या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. तर आज आपण आहोत देवी दाक्षायणी मातेच्या चरणी श्री क्षेत्र लासुरगांव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. भव्य दिव्य दीपमाळ, त्यासमोर असलेलं मनमोहक प्रवेशद्वार, त्यातून आत गेल्यावर दिसणारं एका मुख्य कळसासह चार उपकळसांना शिरावर धारण करणारं देवी दाक्षायणी आईचं विलक्षण सुंदर मंदिर आणि शेजारून खळखळून वाहणारी शिवनामाई. आई दाक्षायणी ही कित्येक भाविकांचे श्रद्धास्थान आणि कुलस्वामिनी आहे. छत्रपती संभाजीनगरपासून चाळीस किलोमीटर अंतरावर तर गंगापूर आणि वैजापूरपासून प्रत्येकी तीस तीस किलोमीटर अंतरावर असलेलं आणि शिवना नदीच्या तीरावर वसलेलं हे आई दाक्षायणीचं लासुरगाव. आई दाक्षायणीलाच माता सती या नावाने सुद्धा ओळखतात. साक्षात माता पार्वतीचा प्रथम अवतार असलेल्या या आई दाक्षायणीचं असाधारण असं महत्त्व आहे. आई दाक्षायणीचं हे भारतातील एकमेव पीठ आहे, ज्यामुळे देशभरातून भाविक भक्त या ठिकाणी येऊन आईचरणी लीन होतात. आईच्या मंदिरासमोरील या यज्ञाची मोठी महती सांगितली जाते, त्यामुळे या यज्ञाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
आईच्या समोरच असलेल्या कासवाला आणि आईच्या वाहनाला सिंहाला वंदन करून आपण आईच्या दर्शनाला जातो. आई दाक्षायणीचं ते विलक्षण सुंदर स्वरूप नजरी पडताच अद्वितीय समाधानाची भावना मनात येते. सगळ्या दुःखातून मुक्त झाल्याची अनुभूती होते. चांदीच्या सिंहासनावर विराजित आईच्या शिरावर टोप आणि छत्रसुद्धा चांदीचंच आहे. नाकात नथनी आणि अंगावर सुवर्ण अलंकार घातलेल्या आईचं ते निरागस रूप पाहून आईचा प्रत्येक भक्त सुखावून जातो. आईला चोळी पातळ, कान, नाक, डोळे आणि खेंडपेंड वाहिल्यास आपल्या परिवारातील दुःखाचा, दारिद्र्याचा आणि शारीरिक व्याधींचा नाश होतो असं आईचे कित्येक भक्त मानतात. लग्नानंतर आईच्या दर्शनाला आल्यास सात जन्म सुखाचा संसार होतो अशी मान्यता आहे. चैत्र वैशाखात आणि नवरात्रात या ठिकाणी मोठा यात्रोत्सव असतो. या पर्वकालावर आईच्या दर्शनाला प्रचंड गर्दी असते. आता तुम्हाला आईचा परिचय सांगतो. ब्रह्मपुत्र राजा दक्ष प्रजापती आणि राजा दक्षांची पत्नी प्रसूती यांची ही कन्या दाक्षायणी, जिचं दुसरं नाव सतीसुद्धा आहे. दक्ष राजांना अनेक मुली होत्या, पण दाक्षायणी त्यांची लाडकी लेक होती. वडिलांच्या दक्ष राजांच्या नावावरूनच आईचं नामकरण दाक्षायणी झालं आणि पुढे याच त्यांच्या लाडक्या लेकीचं दाक्षायणीचं लग्न सृष्टीचे अधिपती देवाधिदेव महादेवाशी झालं. पण दुर्दैवाने हे लग्न दक्ष राजाला मान्य नव्हतं. याच कारणास्तव दक्ष राजा आपली लेक दाक्षायणी आणि जावई महादेव यांचा द्वेष करत होते. संधी मिळेल तिथे या दोघांचा अपमान करत होते. एकदा दक्षराजांनी एक मोठा यज्ञ आपल्या दक्षनगरात अर्थात आताच्या लासूर गावात आयोजित केला. काही पौराणिक संदर्भांमध्ये या यज्ञाचं नाव बृहस्पती सव तर काहींमध्ये पुत्र कामेष्टी म्हणून सुद्धा सांगितलं जातं. या यज्ञासाठी दक्षराजांनी सर्व देवी देवतांना, राजा महाराजांना आणि आपल्या समस्त प्रजेला निमंत्रण दिलं. मात्र आपल्या लेकीला दाक्षायणीला आणि जावई महादेवाला काही निमंत्रण दिलं नाही. नारदाच्या मार्फत आई दाक्षायणी आणि महादेवाला या यज्ञाची माहिती मिळाली. त्यांना खूप राग आला, वाईट वाटलं.
आपल्या प्रिय पतीचा महादेवाचा आपल्या पित्याकडून वारंवार होत असलेल्या अपमानाला कंटाळून आई दाक्षायणी आपल्या पित्याला जाब विचारण्यासाठी दक्षनगरात त्या यज्ञस्थळी दाखल झाली आणि आपल्या वडिलांना दक्षराजांना या अपमानाचं कारण विचारू लागली. तेव्हा दक्षराजा महादेवाबद्दल नको ते काय काय वाईट साईट बोलू लागले, त्यांना हिनवू लागले, त्यांचा अपमान करू लागले. आपल्या इतर बहिणी आणि त्यांच्या पतींसमोर, सर्व देवी देवतांसमोर आणि समस्त प्रजेसमोर होत असलेल्या आपल्या प्रिय पतीचा हा अपमान आई दाक्षायणीला असह्य झाला आणि त्याच क्षणी आई दाक्षायणीने त्या ठिकाणी चालू असलेल्या त्या धगधगत्या यज्ञकुंडात उडी घेत प्राणत्याग केला. महादेवाला ही बातमी लागताच ते प्रचंड संतापले, क्रोधित झाले. त्यांनी आपल्या जटांमधून वीरभद्राला निर्माण केलं आणि त्या यज्ञाचा आणि दक्ष राजाचा विध्वंस करण्यास सांगितलं. महादेवाच्या आदेशानं वीरभद्रानं दक्ष राजाचं शिर उडवलं, जे तब्बल सहा सात किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गावात जाऊन पडलं आणि त्याच गावाला आज शिरेगाव म्हणून ओळखल्या जातं. महादेवानं त्या जळत्या यज्ञकुंडातून आपल्या प्रिय पत्नीचा आई दाक्षायणीचा मृतदेह बाहेर काढला आणि तो खांद्यावर घेऊन इकडे तिकडे पळू लागले, सैरावैरा झाले, तांडव करू लागले. महादेवाचा हा शोक, हा क्रोध पाहून सर्व देवी देवता घाबरून गेले आणि विष्णू नारायणाकडे जाऊन त्यांना यातून मार्ग काढण्यास विनवू लागले. तेव्हा महादेवाला शांत करण्यासाठी म्हणून विष्णू नारायणाने आपल्या सुदर्शन चक्राने महादेवाच्या खांद्यावरील आई दाक्षायणीच्या शरीराचे तुकडे केले, जे तुकडे आजच्या भारतीय उपखंडात एकूण एकावन्न ठिकाणी पडले आणि त्याच एकावन्न ठिकाणांना जिथे आईच्या शरीराचे तुकडे पडले त्यांना आदिशक्तीचे शक्तिपीठ म्हणून पूजले जाऊ लागले. आदिमाया आदिशक्तीची जी एकावन्न शक्तिपीठं म्हणतात ती हीच. आपल्या महाराष्ट्रात आदिशक्तीचे साडेतीन शक्तिपीठं आहेत, ज्यात तुळजापूरची आई तुळजाभवानी, कोल्हापूरची आई अंबाबाई आणि माहूरची रेणुका माता हे तीन पूर्ण शक्तिपीठं, तर वणीच्या आई सप्तशृंगीचं अर्ध शक्तिपीठ असे हे एकूण साडेतीन शक्तिपीठं. आता हे झालं तरी महादेव काही शांत होईना, त्यांचं तांडव काही थांबेना, त्यांचा राग काही शांत होईना. ते आपल्या जटा आपटू लागले आणि याच कारणास्तव दक्ष राजाचं दक्षनगर पालथं झालं. तरीही महादेव काही त्या यज्ञकुंडापासून हटेना. तेव्हा आई दाक्षायणी आपल्या पतीच्या प्रेमाखातर आपल्या दुसऱ्या अवतारात माता पार्वतीच्या स्वरूपात यज्ञकुंडाच्या बाहेर आली. तेव्हाच महादेव शांत झाले. माता पार्वती जरी पिता हिमवान आणि माता मैनावती यांच्या घरी जन्माला आली असली तरी या ठिकाणी माता पार्वती आई दाक्षायणीच्या स्वरूपात प्रथम प्रकट झाली अशी मान्यता आहे.
असं हे आई दाक्षायणी मातेचं दिव्यपीठ. पूर्वी या ठिकाणी प्राचीन हेमाडपंथी मंदिर होतं, पण अलीकडच्या काळात लासुरगाव ग्रामस्थांनी आईचं हे विलक्षण सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभारलं. दक्षनगराचं लासुरगाव कसं झालं तर प्राचीन आख्यायिकेनुसार या ठिकाणी लासूर नावाचा एक रोग आला होता, जो कुठल्याच औषधोपचाराने बरा होत नव्हता. काही भक्तांनी देवीला यासाठी धावा केला, नवस केला की आम्हाला या रोगापासून वाचव, आणि आईवरील श्रद्धेपोटी त्यांनी आईच्या यज्ञातील उदी आणि तिला वाहिलेलं तेल आपल्या अंगावर लावलं आणि त्यांची त्या रोगापासून सुटका झाली. तेव्हापासून दक्षनगराचं लासुरगाव झालं असं सांगितलं जातं. आता याच लासुरगाव नामकरणाचा अजून एक संदर्भ पिढ्यानपिढ्या लासुरगाव ग्रामस्थ सांगतात. तो संदर्भ असा की जेव्हा वीरभद्राने दक्षराजाचं शिर उडवलं तेव्हा त्याचा मृतदेह मात्र दक्षनगरातच होता. मृतदेहाला वेगळ्या शब्दात लाश सुद्धा म्हणतात. तर याच लाशेचा अपभ्रंश होऊन दक्षनगराचं नाव लासूर झालं. देवी दाक्षायणी संस्थानचे विश्वस्त आणि लासुरगाव ग्रामस्थांनी हा परिसर खूप छान अशा पद्धतीनं विकसित केला आहे. या ठिकाणी आल्यावर आपण खूप प्रसन्न होऊन जातो, आईच्या दर्शनाने धन्य होऊन जातो. आई दाक्षायणीचं हे एक जागृत पीठ आहे. नवसाला पावणारी, दुःख हरणारी म्हणून आई दाक्षायणी ओळखली जाते. हे आईच्या पतिराजाचं देवादिदेव महादेवाचं मंदिर, जे आईच्या मंदिराच्या अगदी समोर आहे. शेजारीच गणपती बाप्पा आणि इतरही देवी देवतांची मंदिरं आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करून कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आई राजा उदो उदो.